नमस्कार श्रोते हो, आजपासून आपण एक नवीन मालिका पॉडकास्ट या स्वरूपात सुरू करत आहोत. अतिमानसाचे आविष्करण एक शोध हे या मालिकेचे नाव असणार आहे. एकोणतीस फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न या दिवशी पृथ्वी तत्वामध्ये अतिमानस चेतनेचं आविष्करण झालं. त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण ही मालिका सुरू करत आहोत. त्याचं नेमकं प्रयोजन काय, ही मालिका कोणासाठी उपयुक्त आहे आणि या मालिकेमध्ये आपण कशाकशाचा समावेश करणार आहोत, या सगळ्याचा विचार आपण आजच्या भागामध्ये म्हणजे प्रास्ताविकाच्या भागामध्ये करणार आहोत. मालिकेचं नाव पुन्हा एकदा अतिमानसाचे आविष्करण एक शोध. तर सुरुवातीला आपण आधी ही मालिका नेमकी कोणासाठी आहे याचा विचार करूया. श्रोते हो, आपण आपलं दैनंदिन जीवन जगत असतो आणि हे जीवन जगत असताना चढउतार असतात, सुखदुःख असतात, काही चुका आपल्या हातून होतात, कधीकधी आपणच आपली पाठ थोपटून घ्यावी अशा काही चांगल्या गोष्टीसुद्धा आपल्या जीवनात घडत असतात. हे सगळं दैनंदिन जीवन सामान्य प्रकारे एक प्रकारे चालू असतं आणि जो थोडासा विचारी मनुष्य आहे, जो काहीतरी प्रगती करू इच्छित आहे, असा जो मनुष्य आहे त्याच्या मनामध्ये थोडासा विचार केला तर हे प्रश्न पडायला लागतात. कोणते प्रश्न? हे प्रश्न प्रातिनिधिक स्वरूपाचे आहेत. प्रत्येकाला हेच प्रश्न पडले पाहिजेत असं नाही, पण याच्याशी मिळते जुळते काही प्रश्न आपल्याला कधीतरी पडून गेलेले असतात किंवा पडत असतात आणि ज्याची उत्तरं बरेचदा आपल्याला कितीही शोधली तरी सापडत नाहीत. बघूया ते काय प्रश्न आहेत ते. प्रत्येकाला कधी ना कधीतरी मरायचंच आहे, मृत्यू येणारच आहे हे माहिती आहे आणि मग कधीतरी कोणाला तरी असाही प्रश्न पडतो की जर मरायचंच आहे कधी ना कधीतरी, मग हे जीवनच कशासाठी? हां, म्हणजे माझं जीवन कशासाठी हा प्रश्न नव्हे, तर एकंदरच हे जीवनच कशासाठी आहे? किंवा दुःखभोगच सहन करायचं असतील तर मग हे जीवन कशासाठी? हे असंच जीवन जगणं अपेक्षित आहे का? आणि एकीकडे तर आपण म्हणत असतो की ईश्वर आनंदमय आहे आणि मग हे जग मात्र एवढं, आपलं जीवन मात्र एवढं दुःखी कष्टी का? कधी ना कधीतरी वियोगच होणार आहे, तर प्रेमच का इथे आहे?
किंवा चुका करण्यासाठीच का व्यक्ती कृती करत असते? हे ना असे अनेक प्रश्न जो विचारी मनुष्य आहे त्याला पडत असतात. आणि मी मगाशी म्हटलं तसं या कितीही प्रश्नांचा शोध घेतला, कितीही खल केला तरी त्याची उत्तरं समाधानकारक अशी मिळत नाहीत. त्याचं कारण एकच आहे, ते म्हणजे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, मग जीवन असेल, जन्म असेल किंवा आपण जे काही कर्म करत असतो ते असेल, या सगळ्या सगळ्या गोष्टी जशा असायला हव्यात तशा नाहीत, हे उघड आहे. पण म्हणून हे असंच असलं पाहिजे, हे असंच चालायचं, हे जीवन असंच असतं असं म्हणून आपण जो शिक्कामोर्तब आत्तापर्यंत केलेला आहे की हे असंच चालायचं, तर नाही, हे असंच चालायची आवश्यकता नाही हे सांगणारं कोणीतरी आपल्याला भेटलेलं आहे. म्हणजेच त्यांनी आपल्याला हे सांगितलं की ठीक आहे, आत्ता ह्या गोष्टी अशा दिसत आहेत कारण आपण आत्ता एका संक्रमण स्थितीमध्ये आहोत, एका संक्रमण काळामध्ये आहोत आणि तो संक्रमण काळ बऱ्यापैकी मोठा आहे. त्या संक्रमण काळामध्ये आपण आहोत. आपण म्हणजे कोण? तर एकंदर मानवी समाज संक्रमण काळामध्ये आहे. किंबहुना समग्र निसर्ग, समग्र प्रकृती ही संक्रमण काळामधून चाललेली आहे आणि म्हणून आत्ता या जगामध्ये ही अपूर्णता आपल्याला दिसतीये. बघा आता, तुम्हाला जर तुमचं जीवन जगत असताना की हे आत्ता आपण जे जीवन जगतो आहोत ते म्हणजे व्यक्ती म्हणून असेल, आपलं कुटुंब म्हणून असेल किंवा आपला प्रांत असेल, आपला देश असेल किंवा जग म्हणून असेल, हे काहीतरी अपूर्ण आहे अशी जाणीव कधीतरी झाली आहे का तुम्हाला? किंवा त्यामध्ये कधी असमाधान वाटलंय का? याच्या पलीकडे जाऊन काहीतरी असणार, सत्य असेल, शिव असेल, सुंदर असेल, कल्याणमय असेल, मंगलमय असेल, त्याचा कधीतरी शोध घ्यावा असं तुम्हाला आतून वाटून गेलंय का? आणि असं जर का असेल तर मग या मालिकेमधनं तुम्हाला काही प्रश्नांची निश्चितपणे उत्तरं मिळू शकतील असा विश्वास मला वाटतो. मग ही मालिका तुमच्यासाठी आहे असं समजायला हरकत नाही. आता प्रश्न असा येतो की ठीक आहे, आम्हाला हे प्रश्न तर पडलेत, पण तुम्ही जे काही अतिमानस वगैरे शब्द जडजड बोलतायत त्यातलं आम्हाला काहीच माहिती नाही आहे, मग आम्ही हे कसं समजून घ्यायचं, हा प्रश्न कदाचित तुमच्या पडे पडेल. तर एक गोष्ट आपण इथे ध्यानात घेऊया, ती म्हणजे जो सामान्य मानवी जीवनाच्या एक काकणभर का होईना पण पुढे जाण्याची आस बाळगतो आहे, ज्याच्या मनाला हे प्रश्न पडतायत, ज्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याच्या जो मागे आहे, ती कोणतीही व्यक्ती या मालिकेमधून काही ना काहीतरी तिला निश्चितपणे गवसू शकेल असं मला वाटतंय. मग तुमचा धर्म कोणताही असो, तुमची जात कोणतीही असो, तुम्ही कुठल्याही पंथाचे अनुयायी असो, कुठलाही संप्रदाय तुम्ही स्वीकारलेला असो, तुमची भाषा कोणतीही असो, तुम्ही कोणत्याही विचारसरणीचे असो, तुम्हा सर्वांना कवेत घेणारी ही गोष्ट आहे. कारण एकंदर मानवी समूहाला, मानवी समाजाला व्यापून उरणारी ही गोष्ट आहे, ज्याचा शोध अडुसष्ट वर्षापूर्वी लागलेला आहे. आणि हा शोध कोणाला लागला, कोणी त्याच्यासाठी प्रचंड धडपड केली, हे सगळं सगळं आपल्याला या मालिकेच्या माध्यमातून समजावून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला अगदी एका वाक्यात उत्तर द्यायचं झालं तर आपल्याला असं म्हणता येईल की पॉंडेचरी हे जे भारताच्या पूर्व किनाऱ्यावर असलेलं एक शहर आहे, या पॉंडेचरी शहरामध्ये योगी श्रीअरविंद म्हणजे पूर्वाश्रमीचं त्यांचं नाव आपल्याला कदाचित इतिहासामध्ये माहिती असेल, तर ते क्रांतिकारक अरविंद घोष म्हणजेच उत्तरायुष्यामध्ये योगी श्रीअरविंद आणि त्यांच्या आध्यात्मिक सहयोगिनी म्हणजे श्री माताजी किंवा मदर या दोघांनीही अखिल पृथ्वीसाठी जे कार्य केलं ते कार्य होतं अतिमानसिक चेतनेचं आविष्करण घडवणं. यासाठी त्यांनी संपूर्ण आपलं जीवन समर्पित केलेलं होतं. हे अगदी एका वाक्यात आपण उत्तर समजावून घेतलं. आता परत प्रश्न कदाचित निर्माण होईल की नाही, आम्ही या महाराजांकडे जातो, आम्ही त्यांची नामसाधना करतो, आम्ही त्यांची अमुक एक उपासना करतो, मग आम्ही आम्हाला याचा लाभ होईल का, आम्हाला हे उपयोगी पडेल का? तर मी म्हटलं तसं तुम्ही कुठल्याही जाती, धर्म, पंथ, संप्रदाय, कुठलीही भाषा बोलणारे असा, तुम्ही मानव आहात, आणि जर का तुम्हाला हे प्रश्न पडत असतील तर तुमच्यासाठी ह्यामधनं निश्चितपणाने काहीतरी उपयुक्त तुमच्या हाती लाभेल असा विश्वास मला वाटतो. याचं कारण अतिमानस हे काही कोणा एकट्या दुकट्यापुरतं किंवा श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांचे जे अनुयायी आहेत, शिष्य आहेत, त्यांच्यापुरतंच हे मर्यादित आहे असं नाही, तर हे अतिमानसाचं आविष्करण अखिल पृथ्वीसाठी आहे. म्हणजे या पृथ्वीवरील मानव समूहासाठी आहे. आणि एवढंच नव्हे तर त्याच्याही खाली असणाऱ्या ज्या वेगवेगळ्या श्रेणी आहेत त्यांनाही या अतिमानसाचा लाभ होणार आहे, होत आहे. आणि तो नेमका काय आहे, ही संकल्पनाच मुळात काय आहे हे समजावून घेण्याचा आपण इथे प्रयास करणार आहोत. हे जे प्रश्न पडलेले आहेत त्या प्रश्नाचं माताजींनी, म्हणजे ज्यांना आपण मदर असं म्हणतो, त्या मदरनी या प्रश्नांचा उहापोह त्यांच्या एका संवादामध्ये केला आहे आणि त्यामध्ये त्यांनी अशी ग्वाही दिली आहे, स्वच्छ शब्दामध्ये अशी ग्वाही दिली आहे की अतिमानसाच्या आविष्करणामुळे आपण जे सगळे मगाशी प्रश्न विचारात घेतले ते किंवा त्यासारखे अजूनही अनेक मूलभूत स्वरूपाचे जे प्रश्न आहेत या प्रश्नांची उकल या आविष्करणामुळे होणार आहे आणि विसंगतीचं रूपांतर सुसंगतीमध्ये होणार आहे. अर्थात हे सगळं चुटकीसरशी होणार नाहीये, याच्यासाठी काही कालावधी जावा लागणार आहे, पण हे होणार आहे हे निश्चित, हे माताजींनी आपल्याला त्याची ग्वाही दिलेली आहे. मग आता ही जर ग्वाही दिलेली आहे आणि त्यांनी त्याच्या संबंधी काही कार्य केलेलं आहे, हे कार्य नेमकं काय आहे हे एकतर आपल्याला समजावून घ्यायचं आहे. आपण ही मालिका कशा क्रमाक्रमाने पुढे नेणार आहोत त्याची एक रूपरेषा, त्याचा एक आराखडा आधी आपण सुरुवातीला बघूया. म्हणजे मग आपल्याला जर ह्याच्यामध्ये उत्सुकता वाटली, रस वाटला, खरंच काहीतरी आपल्याला यातून नव्याने कळेल असं जर वाटलं तर आपण ही मालिका अवश्य अथपासून इतिपर्यंत ऐकावी अशी आपल्याला विनंती आहे. यामध्ये सुरुवातीला आपण या संकल्पना नेमक्या काय आहेत, त्याचा अर्थ काय होतो, म्हणजे अधिमानस म्हणजे काय, अतिमानस म्हणजे काय, किंवा चेतनेची उत्क्रांती म्हणजे काय, या अशा दोन तीन अगदी मूलभूत स्वरूपाच्या ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पनांची माहिती आपण सुरुवातीला घेणार आहोत. त्यामध्येच आपल्याला अनुषंगाने अतिमानव म्हणजे काय आणि अतिमानसिक जीव म्हणजे काय याचाही थोडासा संदर्भ घ्यायला लागेल. तो आपण संकल्पनांची स्पष्टता करून घेण्याच्या भागामध्ये आपण ते सगळं समजावून घेणार आहोत. त्याच्यानंतरच्या भागामध्ये एक महत्त्वाचा टप्पा म्हणून जो गणला जातो तो म्हणजे पृथ्वी चेतनेमध्ये अधिमानसाचं, म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये ओव्हरमेंटल कॉन्शियसनेस असं म्हटलं जातं, त्याचं अवतरण झालं. ते नेमकं काय आहे, त्याला सिद्धी दिन असं म्हटलेलं आहे किंवा विजय दिन असं म्हटलेलं आहे. त्याचं नेमकं महत्त्व काय आहे, तो प्रसंग नेमका कशा रीतीने घडला, हे आपण थोडंसं तपशिलात समजावून घेणार आहोत. मी या प्रास्ताविकाच्या सुरुवातीला म्हटलं होतं बघा की अतिमानसाचं आविष्करण एकोणतीस फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न या दिवशी झालं. हे अतिमानसाचं आविष्करण झालं म्हणजे नेमकं काय झालं, माताजींचा अनुभव नेमका काय होता, हे सगळं आपण एका भागामध्ये समजावून घेणार आहोत. आणि अर्थात सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे या सगळ्यामध्ये आपली काही भूमिका आहे का, आपल्याला करण्यासारखं यामध्ये काही आहे का, हेही आपल्याला नेमकेपणाने समजावून घ्यायचं आहे. तर अशा क्रमाने एक प्रकारे ही मालिका प्रगत होत राहणार आहे. रोज आपण फार जास्त वेळ नाही, एक वीस ते पंचवीस मिनटं एवढ्या कालावधीचा हा रोजचा भाग असेल असा प्रयत्न आपला राहणार आहे. पण आवश्यकतेनुसार त्यामध्ये कमी अधिक होऊ शकतं. तेव्हा आज आपण अतिमानस अवतरण एक शोध याचं प्रास्ताविक हे समजावून घेण्याचा प्रयत्न केला. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करू इच्छिते की जसं आपण आत्ताचं जे प्रगत विज्ञान आहे त्यामध्ये रोजच्या घडीला रोज नवीन नवीन शोध लागत आहेत आणि ते शोध विशेषतः तंत्रज्ञानातले जे शोध आहेत ते शोध हे मानवी प्रगतीला हितकारक असे किंवा उपयुक्त म्हणूया असे असल्यामुळे ते शोध कोणी लावलेत हे आपल्याला माहीतसुद्धा नसतं, पण त्यातून जे उत्पादन तयार झालेलं असतं, ती जी काही वस्तू तयार झालेली असते, उदाहरणार्थ मोबाईल असेल, कॉम्प्युटर असेल, त्याचा वापर करताना आपण हा शोध लावणारी जी व्यक्ती आहे ती माझ्या धर्माची नाही आहे, माझ्या पंथाची नाही आहे, त्यामुळे मी ते वापरणार नाही असं म्हणतो का? असं म्हणत नाही, कारण त्याची उपयुक्तता ही निर्विवाद असते. अगदी त्याच पद्धतीने मला आवर्जून आपल्याला हे सांगावंसं वाटतं की श्रीअरविंद किंवा श्रीमाताजी माहीत आहेत किंवा नाहीत, त्यांचं तत्त्वज्ञान तुम्हाला माहीत आहे किंवा नाही, किंवा ते पटतं आहे की नाही, रुचतं आहे की नाही, झेपतं आहे की नाही, ह्या कशा कशाचा आत्ता विचार करण्याची आवश्यकता नाही. श्रीअरविंद आणि श्रीमाताजी हे अध्यात्मशास्त्रामधले संशोधक आहेत, सर्वात प्रगत संशोधक आहेत. या भूमिकेतून त्यांनी जो शोध लावलेला आहे तो शोध काय आहे, तो शोध लागून आज अडुसष्ट वर्ष झाली आणि अजूनपर्यंत आपल्याला तो शोधच माहिती नाही. इतके मागासलेले आपण असू नये या भूमिकेतून का होईना, पण हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. तुमच्याबरोबरच मी सुद्धा हा थोडाफार काही जो अभ्यास केलेला आहे तो आपल्यासमोर ठेवीन. जी एक प्रकारची त्यांची जी धारणा होती की मानव तितुका मेळवावा, बघा काय होती त्यांची धारणा, मानव तितुका मेळवावा आणि अतिमानस मार्गे चालवावा. या भूमिकेतून श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांनी अख्खं आयुष्यभर त्याच्यासाठी व्यतीत केलेलं आहे. तेव्हा आणि नुसतं व्यतीत केलं आहे, नुसती धडपड केली नाही, तर प्रत्यक्षामध्ये स्वतःच्या हयातीमध्ये ते प्रत्यक्षात उतरवलं, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि तो शोध नेमका काय आहे, त्याचा मानव समाजाला नेमका काय लाभ होणार आहे आणि त्या संदर्भात आपली काय भूमिका आहे हे समजावून घेण्याचा या मालिकेतून आपण प्रयत्न करणार आहोत. तेव्हा पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या चरणी विनंती ही की आपण हे जसं जमेल तसं समजावून घेण्याचा आणि त्यामध्ये सहभागी होण्याचा अवश्य प्रयत्न करूया. उद्या काही संकल्पना आपण समजावून घेणार आहोत, तेव्हा पुन्हा उद्या भेटूया. आज इथेच थांबूया. धन्यवाद.